मी महाराष्ट्रामध्ये जातोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करणार आहे. आता ही जी माझ्या मागची वास्तू बघताय आणि ही जी वास्तू बघताय, हे सगळं आहे ना त्या ज्योतिषाने सांगितल्यानंतर घडलेल्या गोष्टी आहेत. ऐकताच ना तो अफजल खान संतापला. त्याला इतका प्रचंड राग आला, इतका प्रचंड राग आला मंडळीनू, त्याने ना माहिती आहे काय खुनी बावडी असं म्हणतात, दाखवतो. आणि ह्या ठिकाणी ज्या आहेत ह्या 63 कबर आहेत टोटल. आणि आपल्या बायकांना क्रूरपणे या विहिरीत ना, हे बघा तुम्हाला दाखवतो मंडळीनू, हे बघा या विहिरीत ढकलून ढकलून मारलं असं म्हणतात. 63 कबर बांधल्या. किती निर्दयीपणा असेल ना. मंडळींनो, ह्या ठिकाणी येण्यासाठी ना दोन वाटा आहेत. तुम्ही ना हे माझ्या मागे पाहिल्यात नंतर ना त्या ठिकाणी घरं वगैरे दिसतात, त्या ठिकाणी पण तिकडून येऊन गाड्या पार्क वगैरे करून येऊ शकता. आणि मी जी गाडी पार्क केलेली आहे, ही जी मशीद आहे समोर एंट्रीलाच, त्याच्या बॅक साईडला आहे, तिथून मी गाडी पार्क करून आता इथे आलेलो आहे. मंडळींनो, जाता जाता तुम्हाला ही वाटेतच एक मशीद मिळते, ही बघा. आणि ह्या ठिकाणी ना असं पाहिलात ना समोर चिंचेची झाडं खूप आहेत आणि ह्या साईडला अशी शेती आहे, हे बघा. इकडे जाण्यासाठी ह्या काट्यातून जावं लागणार आहे, हे बघा पूर्ण काटेच काटे आहेत. त्यामुळे तुम्हाला ही मंडळी बाहेरूनच दाखवतो कशी आहे, हे बघा. नमस्कार मंडळी, मी पांडुरंगाने स्वागत करतोय नवीन एका ठिकाणावर आणि आज नवीन एका जागेवर. मंडळींनो, आज आपण आलेलो आहे ते म्हणजे विजापूरमधील 60 कबर असं नाव आहे ह्या ठिकाणी. या 60 कबरचा जो काही इतिहास आहे त्या इतिहासाबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. दुसरी गोष्ट, याच्याबद्दल जे काही सत्य असेल, असत्य असेल आणि ह्याच्याबद्दल ना अजून एक काळं सत्य आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये अजून या ठिकाणी कसे यायचे या विजयपूरमध्ये आणि कोणकोणती ठिकाणे जी बघण्यासारखी आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळींनो, जर ना तुम्ही ती पहिली लाईन पाहिली ना, ती पहिली लाईनीमध्ये ना अशा टोटल 11 कबरी आहेत. त्याच्यानंतर ही जी दुसरी लाईन आहे ही आपण दुसऱ्या लाईनमध्ये सुद्धा टोटल 11 कबर्स आहेत. त्यानंतर ह्या तिसऱ्या लाईनमध्ये सुद्धा सेम आहे आणि ह्या चौथ्या लाईनमध्ये सुद्धा सेम आहेत. अशा टोटल 11 11 अशा 4 11 आहेत. म्हणजे टोटल ना ह्या ठिकाणी पाहिलात ना 44 कबर्स आहेत. आणि त्यानंतर ह्या जर लाईनला बघितलं आपण, पाचव्या लाईनला बघितलं ना, ह्या ठिकाणी 5 कबर आहेत. पाचव्या लाईनला 5 कबर. आता याचं काय सत्य आहे ते तुम्हाला सांगतो. त्यानंतर सहाव्या आणि सातव्या लाईनला 7-7 कबर आहेत, हे बघा.
मंडळीं, जर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर जे जवळचं बसस्थानक आहे ते आपल्या विजयपूर बसस्थानक आहे, त्या ठिकाणी भरपूर बसेस मिळतात. जर जवळचं रेल्वे स्टेशन सांगायचं झालं तर आपलं बीजापूर म्हणजे जेच विजयपूर रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणावरून तुम्हीही येऊ शकता. आणि त्यानंतर या ठिकाणी कसे यायचे आता ह्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. मंडळी, हे जे रेल्वे स्टेशनपासून ना तुम्ही गुगल मॅप लावून येऊ शकता, 9.1 किलोमीटर आहे. आणि बस स्थानकपासून जर बघितलं तर 6.9 म्हणजे जवळपास 7 किलोमीटर अंतरावर ही जी 60 कबर आहे ना ही आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही आपलं स्वतःचं वाहन असेल तर बेस्ट आहे, नाहीतर अन्यथा रिक्षा वगैरे करून तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. आता सांगायचं म्हणजे जर विजयपूर या ठिकाणी जर तुम्ही आला असाल आणि ह्या ठिकाणी जर कोणकोणती जी पर्यटन स्थळं आहेत ते बघू इच्छित असाल तर त्यासाठी सांगू इच्छितो तुम्हाला. पहिलं आहे ते गोलघुमट आहे, दुसरं आहे ते जोड घुमट आहे, त्यालाच ब्लॅक ताजमहाल असे म्हणतात, जे सेम आहेत दोन. त्याच्यानंतर तिसरं आहे म्हणजे जे शिवण मूर्ती आहे, म्हणजे शंकराची एक सगळ्यात मूर्ती आहे, आपल्या भारतातली सगळ्यात सेकंड लार्जेस्ट जी मूर्ती आहे ती या ठिकाणी आहे. त्यानंतर तासबावडी आहे आणि ही जी आहे ही 60 कबर आहे. अशी भरपूर ठिकाणं आहेत जी बघण्यासारखी या ठिकाणी आहेत. मंडळींनो, आज आपण पाहणार आहोत जी 60 कबर आहे ना, ह्या 60 कबरीचा जो काही इतिहास आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये जे काही सत्य आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या ज्या 60 कबरी आहेत, ॲक्च्युली ह्या ज्या कबरी आहेत ना, ह्या 63 कबरी आहेत. ह्या 63 कबरींचा काय इतिहास आहे हे आपण पाहूया. ज्या कबर आहेत ना, ह्याच्या समोर ही अशी एक वास्तू आहे, ही बघा, या ठिकाणी ती पूर्ण ढासळलेली आहे. काही ठिकाणी ती ढासळलेली आहे, काही ठिकाणी ती ना व्यवस्थित आहे. त्या ठिकाणी एक वाट आहे आणि त्या ठिकाणी एक वाट आहे. आता आपण तो वर जाऊया आणि ह्या ज्या पुन्हा आहेत ना कबरी, ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. मंडळींनो, हा जो व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश आहे म्हणजे ना, आजपर्यंत ज्या आपल्यापर्यंत ज्या सांगण्यात आलेल्या दंतकथा असतील, कथा असतील, याच्यामागे काही तथ्य असेल किंवा तर्कवितर्क असेल, जे काही आहे ते आहे, ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. 11 11 11 अशा टोटल 44 आहेत. त्या त्यांच्या दाश्या असू शकतील, यामधल्या ते 5 आहेत त्या त्यांच्या बायका असू शकतील, ह्या त्यांच्या थोड्याशा कमी आवडत्या दाशी असतील, ह्या त्यांच्या 7-7 अशा कबर आहेत. म्हणजे अशा टोटल त्यांच्या 63 बायका होत्या असं सांगतात. मंडळींनो, तुम्हाला आता ना 63 कबर आहेत. याचं नाव जे आहे ते 60 कबर आहे. 60 लोकांना म्हणजे 63 म्हणता येत नसेल म्हणून 60 ठेवलं असेल, असंही असेल. जे काय आहे ते आहे. आता ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो मंडळींनो. आता आपण ज्या नगरीत आलो ही आहे आदिलशहाची नगरी. या ठिकाणी जो कारभार होता, जो राजकारण होतं, जे काय राजे वगैरे होते ते या ठिकाणचे आदिलशाही होते.
आपल्या महाराष्ट्रामध्ये ना, म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतामध्ये दख्खनच्या पठारावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पराक्रम होता, तो पराक्रम असेल, त्या ठिकाणची जी आदिलशाहीची ठाणी होती ती जी नेस्तनाबूत केलेली होती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, आणि त्यामुळे जो ना म्हणजे कुठेतरी ना आदिलशाहीला ठेस पोचत होती. पुढे जाऊन ना कुठेतरी आपली जी आदिलशाही आहे, म्हणजे आदिलशाही नगरी असेल, जे आदिलशाही साम्राज्य असेल, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या भीतीने ना आपलं कुठेतरी नष्ट होईल की काय अशी ह्या आदिलशाहीला भीती वाटू लागली. मग त्याच्यानंतर ना एक राजदरबार भरवला गेला. सगळ्या जे सेनापती आहेत, जे सरदार आहेत, त्यांना बोलवलं गेलं आणि बड्या बेगम ज्या आदिलशहांची आई होती त्यांनी काय सांगितलं माहीत आहे काय? कौन कैद करेगा? मंडळीनो, असं त्यांना सांगितलं गेलं की कौन कैद करेगा. परंतु कौन कैद करेगा हे जर ऐकल्यानंतर ना सगळे सरदार असे ताठ झाले, मैं कैद करूंगा, मैं कैद करूंगा. परंतु त्यानंतर बड्या बेगम होत्या, म्हणजे त्यांची आई होती आदिलशाहीची, त्यांनी सांगितलं किसे कैद करना है मालूम है क्या? त्यांना माहीत नव्हतं, सांगितलं नव्हतं की कोणाला कैद करायचं आहे. त्या बोलल्या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराज को कैद करने का है. ह्या ज्यावेळी नाव ऐकलं त्यावेळी सगळा दरबार तो हादरून निघाला. आदिलशहाचा जो दरबार होता तो पूर्णपणे हादरून निघाला आणि सगळे सरदार आहेत ना ते सगळे मागे हटले आणि सगळ्यांनी जी काही माना आहेत ना त्या खाली झुकवल्या. मग त्या माना खाली झुकवल्यानंतर मंडळी, आता शिवाजी महाराजांना कैद कोण करणार हा एक सगळ्यांच्या पुढे पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न होता. मग ह्या आदिलशहाकडे सुद्धा ना एक हुकमी एक्का होता. त्या हुकमी एक्क्याचं नाव होतं अफजल खान. तो म्हणला, मैं कैद करूंगा छत्रपती शिवाजी महाराज को, मैं कैद करूंगा. असं म्हणून त्याने तो ना त्या दरबारातला तो विडा उचलला आणि त्याने ठरवलं की आपण आता महाराष्ट्रामध्ये जायचं, छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करायचं असं त्याने ठरवलं. परंतु त्याच्या मनामध्ये ना वेगळंच एक क्रूरपणा होता, वेगळंच एक घमंड होता किंवा त्याला असं वेगळंच काहीतरी करायचं होतं. त्यामुळे तो विडा उचलला आणि त्याच्यानंतर जे काही सैन्य आहे ते जमवाजमव करायला त्यांनी सुरुवात केली. मंडळीनो, त्या काळात मग आदिलशहाने त्याचं जे सैन्य आहे ते जमा केलं आणि म्हणजे अफजल खानाचे त्या काळात पूर्ण सैन्य जमा झाल्यानंतर ना त्याचा एक ज्योतिषी होता. कारण कसं माहीत आहे, त्याचा ज्योतिषशास्त्रावर ना खूप विश्वास होता आणि त्याने ज्योतिषाला बोलवलं. कारण कसं आहे, त्याच्या आधी जेवढी त्याने युद्ध केलेली होती, जेवढी काही युद्ध जिंकलेली होती, हारलेली होती, तो त्या ज्योतिषाला विचारूनच जात होता. आणि जे काही त्याने आजपर्यंत त्या ज्योतिषाने सांगितलेलं होतं आणि ते जे काय आहे ते सत्य घडलेलं होतं, खरं घडलेलं होतं. त्यामुळे त्या अफजल खानाचा ना खूप विश्वास होता. मग त्याने त्याला दरबारात बोलवलं आणि विचारलं, मी महाराष्ट्रामध्ये जातोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करणार आहे, त्यानंतर त्यांना त्या ज्योतिषाने काय सांगितलं ना हे ऐकूनच धक्का बसणार आहे मंडळी. आता ही जी माझ्या मागची वास्तू बघताय आणि ही जी वास्तू बघताय हे सगळं आहे ना त्या ज्योतिषाने सांगितल्यानंतर घडलेल्या गोष्टी आहेत. परंतु आपल्याला काय सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भीतीने त्याने आपल्या बायकांना मारून टाकलं, परंतु नाही आहे मंडळींचं तसं. त्याच्या ज्योतिषाने त्याचं ना खरं सत्य सांगितलं. आता तुझं काय होणार आहे ना ते सांगितलं. त्या ज्योतिषाने सांगितलं, मंडळी तू महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर, तू छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिकडे गेल्यानंतर हा तुझं ते शेवटचं युद्ध असणार आहे आणि त्यानंतर तू जो काय तू अल्लाला प्यारा होणार आहे. ते ऐकताच ना तो अफजल खान संतापला. त्याला इतका प्रचंड राग आला, इतका प्रचंड राग आला मंडळीनू, त्याने ना त्या ठिकाणीच त्या ज्योतिषाला मारलं असं सुद्धा काही ठिकाणी सांगितलं जातं. परंतु ते किती सत्य आहे काय सत्य आहे हे तुम्हीच जर तुम्हाला माहीत असेल ना कमेंटमध्ये नक्की सांगा मंडळीनू. मग त्यालाही त्या ठिकाणी मारलं. मग त्याच्यानंतर ना त्याच्या मनामध्ये एक भीती निर्माण होऊ लागली. कारण कसं आहे माहिती आहे, आजपर्यंत त्या ज्योतिषाने जे काय सांगितलेलं होतं, जे काय सत्य सांगितलेलं होतं, जे काय मी जेवढी काही युद्ध जिंकलो होतो, जे काय होतो ते त्याने ज्योतिषाने सांगितलेलं सगळं काही सत्य घडलेलंच होतं. मग या ज्योतिषाने आज असं का सांगितलं? कारण माझ्याकडे एवढं हजारोचं सैन्य आहे, हत्ती आहे, घोडे आहेत, सगळं असून सुद्धा त्याने असं का सांगितलं असेल? खरंच माझं मरण आहे का तिकडे गेल्यानंतर? त्याच्या मनामध्ये ना एक ती भीती निर्माण झाली आणि तो भीतीने असा ना म्हणजे मनात सैराभैर झाला. मग तरी पण तो घाबरला नाही. तो म्हणाला चला आता जे काय आपलं सगळं सैन्य आहे ना ते घेऊन निघूया. तो मंडळी निघाला विजापूरपासून आणि विजापूरपासून जवळपास म्हणजे ते आपला गोलघुमट आहे त्या गोलघुमटापासून हे जवळपास 8 किलोमीटर अंतरावर आहे. 8 किलोमीटर अंतरावर त्यांनी पहिलं आपलं जे आहे ते ठाणं मांडलं. म्हणजे जो निघाला आणि फक्त पहिल्याच दिवशी तो फक्त 8 किलोमीटर चालला. का? कारण हा जो छत्रपती शिवाजी महाराजांची भीती होती, त्याचं शौर्य होतं, पराक्रम होता, तो ऐकून होता, त्याला माहीत होतं. त्यामुळे तो फक्त पहिल्या दिवशी 8च किलोमीटर चालला. आणि 8 किलोमीटर आल्यानंतर ना त्यांनी हे जे काही घडवलंय, हा जो काही रक्तरंजित तिथे घडवला तो रक्तरंजित आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळीनू, त्या ठिकाणी एक बावडी आहे, विहीर म्हणतात त्याला. त्या बावडीला काय म्हणतात माहिती आहे काय? खुनी बावडी असं म्हणतात. मंडळी, आपण त्या ठिकाणावरून आलो आणि तिकडून आल्यानंतर असं आपण ह्या ठिकाणी वर गेलो होतो. वरती जाऊन आपण ह्या वाटेने खाली आलोय. आणि ह्या वाटेने खाली आल्यानंतर ना आपल्याला अशी एक साईडला छोटी वाट दिसते. या वाटेने मागे जाऊन आपण ती बावडी आहे म्हणजे जी काही विहीर आहे ती पाहूया मंडळीनो.
थोडंसं जे हे चित्र आहे ना, हे भयावह चित्र आहे आणि भयानक चित्र आहे. या ठिकाणी शक्यतो एकटे येऊ नका मंडळीनू. हे बघा, समजा दिवसालाच एवढी भीती वाटते तर रात्रीचं काय ह्या ठिकाणी अवस्था असेल. आणि ह्या सगळ्यांना हे बघा पडक्या अवस्था आहेत आणि असे काटेरी झाडं खूप आहेत मंडळीनू, त्यामुळे ना पायात बघून जास्त चाला, नाहीतर हे काटेरी आहेत ना पायात काटे. आणि हे बघा, ही बावडी बघा पूर्ण भरलेली आहे, बऱ्यापैकी पाणी आहे ह्या बावडीमध्ये. त्या ठिकाणी तुम्ही वाट आहे, आता आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे समोर. त्या समोरून तिथून खाली उतरण्यास पायऱ्या आहेत. आणि ही जी बावडी आहे ना, ही बघा, ही बघून घ्या एकदा मंडळीनू, ही बघा. आता मंडळीनू मी ह्या बावडीजवळ आलो आहे आणि ह्या बावडीचा काही इतिहास सांगतो. मग त्या काळात जो काय घडलं म्हणजे तो चालत 8 किलोमीटर आला आणि ह्या ठिकाणी तो पहिला थांबला. थांबल्यानंतर ना त्याच्या मनात अजूनसुद्धा भीती खूपच वाढत चालली. त्याच्यानंतर ना त्याला असं वाटलं, बाबा आपण छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करायला गेलो आणि तिकडे पकडलो किंवा आपली हत्या झाली किंवा काही जरी झालं दगाफटका, तर आपल्या बायकांना कोण बघणार. म्हणून त्यांनी ना आपल्या बायकांना क्रूरपणे या विहिरीत ना, हे बघा तुम्हाला दाखवतो मंडळीनू, हे बघा या विहिरीत ढकलून ढकलून मारलं असं म्हणतात. त्याच्यात 63 बायका होत्या आणि 63 बायकांना म्हणजे सुरुवातीला काय त्यांनी बायकांना ना हे ते बुडवून मारलं, म्हणजे बुडवलं. त्याच्यानंतर त्या बुडवून मारताना ना बाकीच्या बायका बघितल्या आणि ना ह्या ठिकाणी अशा ना सगळीकडे ह्या रानामध्ये ना अशा सैराभैर पळत सुटल्या. परंतु त्याच्याकडे सैन्यच इतकं प्रचंड होतं, हजारोने सैन्य होतं. त्या सगळ्या सैन्यांना त्यांना सांगितलं, आदेश दिला की जेवढ्या काय बायका पळाल्या त्या सगळ्यांना घेऊन यावा. आणि पुन्हा ह्या सगळ्या बायकांना ह्या विहिरीत बुडवून मारलं. काही जणांची म्हणजे गळा दाबून मारलं असं सांगतात, काही जणांची हत्या करून मारलं. परंतु मंडळी ह्याच्या मागे काही सत्य तर्क वितर्क लावले जातात, काही असेल जे आहे ते आहे. आणि ह्या विहिरीमध्ये त्याला मारलं आणि बरोबर ना ह्याच्या समोरच म्हणजे ही जी वास्तू बांधली ना ह्याच्या पलीकडच्या साईडला 63 कबर बांधल्या. किती निर्दयीपणा असेल ना, किती नामर्दपणा. आणि काही लोक असं पसरवतात की शिवाजी महाराजांच्या भीतीमुळे त्यांनी आपल्या बायका मारल्या. मंडळींनो हे चुकीचं आहे. त्याला ज्या ज्योतिषाने सांगितलं होतं ना त्या ज्योतिषामुळे त्यांनी बायका मारल्या. हे खोटी अफवा कुठेही पसरवू नका मंडळी. त्या ठिकाणावरून ना ह्या विहिरीत ढकलण्यात आलं असावं, कारण त्या ठिकाणापासून ह्या विहिरीची उंची ना खूप खोल आहे. मंडळी थोडी आपण ह्या विहिरीची जी रचना आहे ना ती बघूया, कारण कसं आहे माहिती आहे, हे बघणं सुद्धा खूप असं म्हणजे मनाला असह्य होतंय. कारण ह्या अफजल खानाचा जो क्रूरपणा बघितला, त्याने जे काही बाबा केलं कृत्य ते बघताना सुद्धा ना अशी भीती वाटते. कारण तो जो रक्तरंजित इतिहास होता आणि ह्या अशा भयावह जागेवर मी एकटा आहे, तरी पण तुम्हाला दाखवतो त्या काळात त्या विहिरीची रचना कशा प्रकारे केलेली होती. ह्या ठिकाणी ना माझ्या मागे बघू शकताय, त्या ठिकाणावरून शिड्या केलेल्या होत्या, पायऱ्या केलेल्या होत्या, तर तुम्हाला दाखवतो.
ते जे झाड दिसते ना मंडळी, त्या ठिकाणावरून ना त्याच्या पायऱ्या आहेत स्टार्ट उतरायला. म्हणजे ह्या ज्या पायऱ्या आहेत ना ह्या मला वाटतं जे सामान्य मंडळी आहेत त्यांच्यातले त्यांच्यासाठी असाव्यात किंवा कशाही काही असू दे. ह्या बघा, ह्या ठिकाणी ह्या पायऱ्या आहेत आणि ह्या ठिकाणी बघा ते विहिरीचं पाणी आहे. असं ते विहिरीचं रचना केलेली होती. आणि त्या ठिकाणी ना पहिलं जे रहाट व्यवस्था होती ना ती ते ह्या ठिकाणी केलेली आहे. बघा या ठिकाणी ते पाणी काढण्याची व्यवस्था होती. ह्याच्यात पाणी ओतायचं, ह्याच्यात खाली तुम्हाला दाखवतो हो, हे बघा इथून पाणी काढण्याची सुद्धा सोय केलेली होती. आता आपण ना थोडंसं ना ती वास्तू आहे ना, विहीर आहे ही बघा विहीर, कारण ही आता ना त्या साईडने सगळी पडलेली आहे, त्या साईडने पण कोसळलेली आहे. आणि आता जर आपण खाली जाऊन पाहूया थोडीशी कशी आहे ती विहीर. त्या ठिकाणापासून ज्या पायऱ्या होत्या ना ते पायऱ्या बंद केलेल्या आहेत. आणि ह्या बघा ह्या ठिकाणी काट्या वगैरे टाकून ना मंडळीनं बंद केलेल्या आहेत. आणि परंतु खाली जाण्यासाठी अजून एक वाट आहे, ती ह्याच्यातून आहे. हे बघा ही एक वास्तू आहे आणि ह्या वास्तूमध्ये गेलात ना तुम्ही, हे बघा या वास्तूमध्ये इकडे काय नाही आहे, तुम्हाला दाखवतो. हे असं दिसतं ह्या साईडला आणि त्या साईडला आपण आता मगाशी बघून आलं ते खाली उतरायला पायऱ्या आहेत. आणि इकडून एक वाट आहे, हे बघा मंडळी ही एक वाट आहे. आणि ह्या ठिकाणी उतरताना ना खूप सावकाश उतरायचं आहे, कारण कसं आहे काय काय ठिकाणी दगड वगैरे आहेत ना ते पूर्ण हे गेलेले आहेत. आपण आधी ती वास्तू बघून येऊया खाली कशी आहे. आणि खूप रिस्क आहे आणि खूप पायऱ्या पण खूप मोठ्या आहेत मंडळीनं. हे बघा इकडून होतं, म्हणजे मला वाटतं ते ना हवा येण्यासाठी वगैरे केलेलं असेल, ते तुटलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी ना पूर्ण अशी त्या पायऱ्या आहेत मंडळीनो. या ठिकाणी थोडंसं ना उतरताना खूप काळजीपूर्वक उतरावं लागतं. हे बघा आधी बघून घ्या तुम्ही. हे बघा वटवाघूळ होतं, जाऊ दे तिकडे. हे आता आपण खाली असं उतरूया. हे बघा खाली उतरल्यानंतर त्या साईडला एक वाट आहे, ह्या साईडला इकडे एक वाट आहे आणि ना पुन्हा इथून एक खाली वाट आहे. आता ह्या वाटेतून आपण मंडळी खाली उतरणार नाहीये, कारण कसं आहे माहिती आहे त्या ठिकाणी पाणी आहे. हे बघा आता ही जशी वास्तू तयार केलेली आहे ना अशाच ह्याच्या खाली सुद्धा वास्तू तयार केलेली असेल, कारण जसं विहिरीचं जे पाणी आहे ना म्हणजे जसं कमी कमी होईल तसं असं या पायऱ्या आहेत मागे आपल्या खाली इकडे बघा. हे बघा अशा खाली खाली जाण्यासाठी वाट त्या काळात केली असावी. आणि तसंच ना तुम्हाला त्या साईडला सुद्धा एक वाट दाखवली मंडळीनो, जे इथून दिसते की नाही माहित, हा इथून दाखवता येईल तुम्हाला. हे बघा आपण जी मगाशी पाहिली ती अशी वाट आली आहे खाली. आणि ही बघा इकडे ही आता इथं खालीच पाणीच दिसते ऑलरेडी बघा. अशी जाऊन म्हणजे ती सुद्धा एक वाट त्या काळात बनवलेली होती पूर्ण विहिरीत खालीपर्यंत जाण्यासाठी अशी वाट होती. आता ह्याच्याबद्दल काय सत्य होतं काय होतं तर ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. मंडळींनो, जे काही सत्य असेल, असत्य असेल, जे काही काळं सत्य आहे, ह्या ज्या काही कबरी आहेत ह्या 63 कबरी कोणाच्या आहेत, त्याला 60 कबर नाव का दिलं, याची जी काही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जो हा अफजल खानाचा नामर्दपणा, त्या ठिकाणी जी असलेली बावडी, त्या बावडीचा जो काही इतिहास आहे, हा सगळा जो इतिहास आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. व्हिडिओ जरा जरी मंडळींना तुम्हाला आवडला असेल तर मंडळी व्हिडिओला नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कारण असेच जे माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत, असेच इंटरेस्टिंग ज्या स्टोरी आहेत ते तुम्हाला मी जास्तीत जास्त व्हिडिओच्या मार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हा कसा वाटला 60 कबरचा व्हिडिओ आणि कशी वाटली त्या अफजल खानाबद्दलची माहिती, त्या विहिरीबद्दलची माहिती आणि जे काही सत्य आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.